वातावरण आहे असं तुम्हाला काय वाटतं आता?
अं, माझं नाव बबलू सातपुते, पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. अं, जास्त चरणराज चौरे बॉस, कंसात आम्ही मामा म्हणतो त्यांना, मामा नावानं ओळखतो.
बर. हं.
आणि सध्या वातावरण त्यांचं चांगलं चालू आहे आणि सध्या कामंही पेनूर गटात भरपूर झालीत. का तर
कोणत्या प्रकारचे म्हणजे कशा कशा प्रकारचे काम केले ते त्यांनी असं वाटतं तुम्हाला?
अं, रस रस्त्याचं असेल, लाईटचं असेल, पाणी असेल, कोणाला बोर, कोणाला दवाखान्यात अड अडचणी आणि आणि भरपूर कोणाला कुठं अ, दवाखान्यात काय लागलं तरी काय म्हणजे मदत बी करतात कुठं, म्हणजे कोणाला अडचणी कुठल्या बी अर्ध्या रातचं जरी कॉल केला तर अर्ध्या रातचं ते उभा राहतात.
हां. बर. ह्यामुळं पेनूर व ब- गटातून म्हणजे प्रत्येक गावात आहे का फक्त पाटकुल या तुमच्या गावामध्ये त्यांचं म्हणजे असं योगदान जास्त कामाचं आहे का प्रत्येक गटामध्ये आहे?
प्रत्येक गटामध्ये, पण सध्या पेनूर गटात कोणचंही गाव असू द्या, पेनूर असू द्या, पाटकुल, टाकळे, अं, परत अं, हे टाकळे, औंढी, अं, शेजबाबळगाव, सारोळ ह्या द- दहा गावात त्यांचं फुल काम चालू आहेत.
हं. हां. बर. मी आता मध्यंतरी ऐकलं बस स्टँडसाठी आपलं अ, बाकडं ही दिलेली हे त्यांच्या निधीतून आली ती का स्वखर्चातून आली ती?
त्यांच्या सहकार त्यांच्या स्वखर्चातून काम करतात आणि अं, नियोजन समिती शिवसेना त्यांच्या माध्यमातून बी काम करतात आणि मग हिथून मोर
हां.
अजून आणि ज्या ह्या पेनूर गटात जी इतक्या दिवस सत्ता होते, इतक्या दिवस हे अं, कधीच जिल्हा परिषद सदस्य कोण होता हे बी माहित नव्हतं आम्हाला. आता हे कळायला लागलंय कोण झेडपी सदस्य होणार आहे किंवा कोणाचं वार आहे किंवा हे
हं. म्हणजे म्हणजे तुम्ही पक्षाला मत देणार आहो का नेत्याला देणार आहो का नेत्याच्या कामाला देणार आहो?
ने- नेत्याच्या कामाला देणार का तर काम त्यांचं ब चांगलं आहे ना सध्या.
म्हणजे?
आणि भागातले असले तरी अर्ध्या रातचं कॉल केला तरी आपण.